आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. चिपरी बेघर येथील त्या वडर समाजातील कुटुंबाचे घर पाडल्याप्रकरणी क्रांती चौकात निदर्शने. ग्रामपंचायतचे ग्रामसेवक व सदस्य कांबळे यांच्यावर फौजदारी करण्याची केली मागणी. चिपरी बेघर येथील वडर समाजातील कुटुंबाचे घर बेकायदेशीररित्या पाडल्याप्रकरणी गेल्या आठ दिवसांपासून ग्रामपंचायत प्रशासन तसेच ग्रामपंचायत सदस्य यांच्यामधील वाद आता चव्हाट्यावर आला असून आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत. तर आपला हक्क संघटना तसेच चिपरी ग्रामपंचायत व ग्रामपंचायत सदस्य यांच्यामधील वाद आता वाढत चालल्याप्रकरणी खळबळ माजली आहे. ग्रामपंचायत प्रशासन आणि ग्रामपंचायत सदस्य विश्वजित कांबळे व त्यांचे सहकारी यांनी त्या वडर समाजाच्या कुटुंबातील घर बेकायदेशीररित्या पाडल्याचा आरोप करीत आपल्या संघटना, त्यांचे पदाधिकारी थेट पंचायत समिती शिरोळ येथे गटविकास अधिकारी यांच्याशी भेट घेऊन निवेदन दिले. याबाबतचा अहवाल पंचायत समितीने जयसिंगपूर पोलीस ठाण्याकडे पाठवून दिला असून त्या वडर समाजाच्या कुटुंबाचे घर पाडल्याप्रकरणी आज दिनांक अठरा रोजी आपला हक्क संघटनेने व त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी चिपरी ग्रामपंचायतचे ग्रामसेवक व कर्मचारी तसेच सदस्य विश्वजित कांबळे यांच्या निषेधार्थ जयसिंगपूर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या क्रांती चौकामध्ये निदर्शने करीत त्यांच्यावर फौजदारी दाखल करावी अशी मागणी केली आहे. यासह विविध घोषणांनी परिसर दणाणून सोडला. विश्वजित कांबळे हे वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी असून राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांच्या ध्येयधोरणांना काळीमा फासणारे कृत्य करीत असल्याचा आरोप यावेळी आंदोलन करताना राहुल कांबळे यांनी केलाय. येत्या दोन दिवसात पंचायत समिती शिरोळ यांनी चिपरी ग्रामपंचायतचे ग्रामसेवक व कर्मचारी असेच ग्रामपंचायत सदस्य कांबळे यांची चौकशी करून योग्य अहवाल न दिल्यास याहीपेक्षा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार असे राहुल कांबळे यांनी म्हटले आहे.